नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता दिपशिखा मात्र सगळं कबूल करते शिवांगी समोर आणि तिला सांगू लागते, खरं तर मितेशवर माझं प्रेम होतं, पण मात्र तो तुझ्यावर प्रेम करायला लागला होता. ही गोष्ट मला सहन होत नव्हती. खरं तर माझ्यामुळे तुमची ओळख झाली, तो माझा मित्र होता, पण तू मध्ये आलीस आणि हा सगळा गोंधळ झाला. तेव्हा मात्र आता ती सांगू लागते, पण तू एकदा मला सांगितलं असतं तर मी तुमच्या आयुष्यातनं निघून गेले असते. तेव्हा ती म्हणते, हो बरोबर आहे, पण मला तुमची भीक नको होती, त्यामुळे मी ठरवलं होतं आणि त्या दिवशी तो तुला सगळं मनातलं सांगायला आला होता आणि त्याला माहितीच नव्हतं की मी तिथे बसलेली होती. त्यामुळे त्यांनी सगळं मनातलं त्याच्या कबूल केलं की तो तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि आयुष्यभर तुझ्यासोबत राहण्याची त्याची इच्छा आहे, लग्नसुद्धा करायचं आहे. हे मात्र ती सगळं काही घडलेला प्रकार शिवांगीला सांगू लागते. तेव्हा आता लगेचच जेव्हा मितेश तिच्या खांद्यावर हात ठेवला तेव्हा त्याच्या लक्षात येतं की इथे दीपाली आहे, म्हणून तो जोरातच ओरडतो, दीपाली तू इथे काय करते आहे? तर तेव्हा ती म्हणते, हे बघ, तू एकदा माझा विचार कर ना, मी तुझी मैत्रीण होते ना. तर तेव्हा तो म्हणतो, तू माझी मैत्रीण आहे, पण माझं प्रेम फक्त शिवांगीवर आहे आणि तुझ्यावर नाही. असं म्हणून आता तो दीपालीला नकार देऊन तिथून निघून जातो. असं मात्र आता ती सांगत असते. त्यानंतर ती खूप रडली आणि नंतर तिने ठरवलं की आता काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला दोघांना एकत्र राहू देणार नाही आणि त्याच गोष्टीचा मी आता बदला घ्यायचा ठरवला आणि समृद्धी नावाची ही गोष्ट मी तयार केली. मी सगळं तुला सांगितलं, पण खून मात्र तुझ्या हातानेच झाले ना, त्यामुळे गुन्हेगार मी नाहीये, तू आहे. असं मात्र आता ती शिवांगीला सांगत असते. दुसरीकडे मात्र शिवांगीला खूप त्रास होत असतो की मितेशचा खून झाला आणि आता आपल्या बहिणीनेच आपल्याला फसवलं, हे ऐकून तिला प्रचंड त्रास होतो. त्यानंतर मात्र आता ती लगेचच उठून पळण्याचा प्रयत्न करते, पण दिपशिखा तिला जाऊ देत नाही आणि आता त्यानंतर ती दीपशिखाच्या डोक्यावर वार करते. त्यामुळे दिपशिखा तिथेच खाली कोसळते आणि इतकं झाल्यावर मात्र तरीही ती पटकन फोन करते, अबोलीला सगळं सांगण्याचा प्रयत्न करते. अबोली म्हणते, आम्ही तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो ना, पण तू आमच्यावर विश्वास नाही ठेवला, पण हरकत नाही, तू आता कुठे आहे? तेव्हा शिवांगी तिला हॉटेलचा पत्ता देते आणि तू लवकरात लवकर पोच, मला तुला सगळं सत्य सांगायचं आहे, असं ती सांगू लागते. तेव्हा अबोली म्हणते, तू काळजी करू नको, पण आम्ही येईपर्यंत तू तिथून कुठेही जाऊ नको. इकडे मात्र शिवांगीला पुन्हा सगळं काही त्रास होत असतो. तेवढ्यात तिथे दीपशिखाला शुद्ध येते आणि ती उठून उभी राहते आणि त्यानंतर आता ती खुन्याचं नाव सांगणार इतक्यात मात्र आता दिपशिखा तिच्या गळ्यावरनं चाकू फिरवते. त्यामुळे अबोलीच्या लक्षात येतं काहीतरी गोंधळ झालेला आहे, म्हणून ती अंकुशला सांगू लागते, चला आपल्याला पटकन निघायला हवं. त्यानंतर इकडे दिपशिखा मनाशी विचार करते, की असं कसं मी तुला माझं नाव सांगू देईल, खरी गुन्हेगार तर तूच आहे आणि तूच राहिली पाहिजे जगासमोर. त्यानंतर मात्र आता दीपशिखा तिथून निघून जाते, परंतु शिवांगी मात्र आपल्या मानेवरनं जे काही रक्त निघत असतं त्याला हात लावते आणि त्या रक्ताने मात्र दीपशिखाचं नाव लिहिण्याचा प्रयत्न करते आणि शिखा एवढंच नाव दिसतं, कारण पुढे दीपशिखावर आता तिचा हात पडलेला असतो, त्यामुळे ते नाव काही दिसत नसतं. इतक्यात मात्र तिथे अबोली आणि सगळेजण पोहोचतात. तेव्हा मात्र आता तो हात बाजूला काढायला अबोली सांगते, तर त्यावर मात्र जे दीप नाव लिहिलेलं असतं त्यावर मात्र आता तिच्या हाताच्या ठशामुळं काही दिसत नाही आणि त्यामुळे अबोली म्हणते की नक्कीच हे नाव अर्धवट आहे, पण हे पूर्ण काय नाव असेल. आणि तेव्हा त्यांना शंका येते की हे सगळं त्या मास्क गर्लनीच केलेलं असणार. इतक्यात मात्र मनवाचं लक्ष जातं की तिथे काही बुटांचे ठसे आहे, त्यामुळे ती त्या गोष्टीकडे लक्ष देते आणि अबोली अंकुशला सांगते. आणि इकडे मात्र दीपशिखा डोक्याला हात लावते, मी उगाचच इथून लवकर जाण्याची घाई केली, मी ती पूर्ण मरेपर्यंत इथं थांबायला हवं होतं असं मात्र आता दीपशिखा मनाशी म्हणते. त्यानंतर मात्र त्या ठशांचे पण सॅम्पल घेतले जातात आणि ते सुद्धा चेकिंगसाठी पाठवलेले जातात. दुसरीकडे आता घरी आल्यावर अंकुश राघूवर खूप ओरडतो की तुला कळतं आहे का तू काय केलं आहे, तू एका गुन्हेगाराला मदत केलेली आहे आणि तुझ्यामुळं हे सगळं घडलेलं आहे. आज मी तुला माफ करू शकत नाही, कारण तू एका गुन्हेगाराला मदत केली आणि तुझ्यामुळे त्या शिवांगीचा जीव गेलेला आहे, त्यामुळे तुला तर आता लॉकअपमध्ये राहावंच लागेल. तेव्हा घरातले सगळेजण अंकुशला अडवण्याचा प्रयत्न करतात आणि राघू पण खूप घाबरते, दादा मला नाही जायचं पुन्हा जेलमध्ये. परंतु आता अंकुश मात्र काही ऐकायला तयार नसतो आणि त्याचा प्रचंड संताप झालेला असतो. इकडे मात्र राघूच्या वागण्यामुळे आज अंकुश अबोलीचं खूप नुकसान झालेलं असतं, त्यामुळे आता त्यांना खूपच राग येत असतो. दुसरीकडे आता राघूला शिक्षा झाली पाहिजे हे त्याचं मत असतं, पण मनवा मात्र त्याला अडवण्याचा प्रयत्न करते. इतक्यात अंकुशचा फोन वाजतो आणि त्याला पोलीस स्टेशनला जायला लागतं, त्यामुळे आता सगळेजण निघणार. इतक्यात तो म्हणू लागतो, मनवा तू थांब, तू एक काम कर, गुलाबबाईंची तब्येत बरी नाहीये, त्यामुळे तू एक काम कर, तू त्यांना भेटून ये, त्यांची जरा काळजी घे, आम्ही जाऊन येतो. आणि असं म्हणून आता तो राघूकडे रागाने बघतो आणि तिला म्हणतो तुझ्याकडे तर मी नंतर बघेल. आणि असं म्हणून ते तिघेही घाईघाईने पोलीस स्टेशनमध्ये जातात. त्यानंतर मात्र तिथे येऊन ते रिपोर्ट वाचतात, तिथे दीपशिखा असते. तर पुढे मात्र आता तो म्हणू लागतो की आपली शंका खरी ठरली, ते बुटाचे ठसे एका पोलीस ऑफिसरचेच आहे. त्यामुळे आता अबोली म्हणते नक्कीच ती कोणीतरी मुलगी आहे आणि हे सगळं तिने जे वार वगैरे केलेले आहे ते दोनच व्यक्ती करू शकतात, एक तर डॉक्टर किंवा पोलीस ऑफिसर किंवा पोलीस खात्याशी काही संबंध असणारा व्यक्ती. त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे की हे नक्कीच एका लेडीचं काम आहे आणि ते सुद्धा पोलीस खात्याशी संबंधित आहे. त्यामुळे आता इकडे दीपशिखाला भयंकर टेन्शन येतं आणि आपण आता या सगळ्या प्रकारातनं काय सुटू शकणार नाही ह्या गोष्टीची मात्र तिला खात्री पटते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की क्रिश मात्र आता इकडे अंकुशला सांगतो, सर आपला हा जी काही शंका होती ती मात्र खरी ठरलेली आहे आणि ते शूज मात्र एका गर्लचेच आहे, पोलीस ऑफिसरचेच आहे. त्यामुळे आता दीपशिखा अजूनच घाबरते. त्यानंतर मात्र आता बाहेर आल्यावर अबोली क्रिशला सांगते की तू एक काम कर, तू दीपशिखाच्या घरामध्ये सुद्धा सगळं काही चेकिंग कर. तेव्हा तो म्हणतो, अगं अबोली कशाला? तेव्हा ती म्हणते, तुला आठवतं का तिथे शिखा असं नाव लिहिलं होतं आणि दीपशिखाच्या पण नावामध्ये शिखा असं आहे, ते शिवा नसून कदाचित शिखा पण असू शकतं, त्यामुळे तू तिच्या घरी चेक कर. आणि इकडे मात्र आता दीपशिखा प्रचंड घाबरलेली असते की मी काही आता वाचत नाही आणि त्यामुळे ती फारच टेन्शन घेत असते. दुसरीकडे मात्र इकडे आता क्रिश अबोलीच्या सांगण्यानुसार तिच्या घराची सगळी चेकिंग करतो आणि त्यानुसार मात्र आता तो तिथूनच अंकुशला फोन करून सगळं काही कळवतो. सर, आपला संशय खरा ठरला, कारण की इथे सगळ्या त्या वस्तू आहे आणि ते मासमॅनचे कपडे सुद्धा आहे. आणि ही गोष्ट ऐकल्यावर मात्र इथे अबोली आणि अंकुशच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्यांनी जो विचार केलेला असतो ती गोष्ट खरी निघते आणि आता दीपशिखापर्यंत अखेर ते पोचलेले असतात. आता मात्र दीपशिखाला ते पकडू शकतील का हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.